भारताची तत्वज्ञान परंपरा म्हणजे एक मोठं विश्व आहे. वेदांत, बुद्धिझम, जैनिझम, योगा आणि याच रांगेत एक बंडखोर आवाज आहे, तो म्हणजे चार्वाक. चार्वाकांना खरं समजून घ्यायचं असेल तर त्यांना इतर तत्वज्ञानाशी तुलना करून बघायला हवं. वेदांतात सांगतात की आत्मा अमर आहे, तो ब्रह्माशी एकरूप आहे आणि जन्मानंतरही आत्मा टिकून राहतो. पण चार्वाक सांगतो, आत्मा नावाची गोष्टच नाही. शरीर संपलं की चेतना संपते. जिथे अनुभव नाही तिथे सत्य नाही. म्हणजे वेदांताचं लक्ष हे परमसत्य, तर चार्वाकाचं लक्ष दृश्य, प्रत्यक्ष सत्य याकडे आहे. दुसरीकडे बुद्ध म्हणतो की जीवन म्हणजे एक दुःख आहे. सुखाच्या मागे गेलं की दुःख मिळतं आणि याचा उपाय म्हणजे तृष्णा सोडून निर्वाण शोधणं. पण चार्वाक म्हणतो, जीवन आनंदासाठी आहे. दुःखाची भीती न ठेवता सुख घ्या, कारण हाच एकमेव जन्म आहे. म्हणजेच बुद्ध डिटॅचमेंटकडे तर चार्वाक अटॅचमेंटकडे जातो. आता तुम्हाला जाणवतंय का की बाकी सगळ्या गोष्टी या मोक्ष, आत्मा, पुनर्जन्म, परलोक याच्या सभोवताली फिरत असतात, पण फक्त चार्वाक यांचं म्हणणं आहे की हे जीवन एकदाच आहे, हाच क्षण खरा आहे, याचा आनंद घ्या, जगा. त्यामुळे अनेकांनी त्यांना नास्तिक आणि भोगवादी म्हटलं आहे. पण खरं पाहिलं तर चार्वाक म्हणजे जीवनाशी प्रामाणिक राहण्याचं तत्वज्ञान. चार्वाक परंपरेला लोकायत असंही म्हणतात, म्हणजे लोकांच्या दैनंदिन जीवनाशी संबंधित असलेला विचार. त्यांचा मुख्य आधार होता प्रत्यक्ष अनुभव. श्रुती, अनुमान, श्रद्धा या सर्व गोष्टी त्यांनी नाकारल्या. त्यांचं प्रसिद्ध विधान आहे, ऋणं कृत्वा घृतं पिबेत. कर्ज काढून घेतलं तरी चालेल, पण तूप प्या. म्हणजे आयुष्याचा आनंद घेत राहा, कारण मृत्यूनंतर काही उरत नाही. चार्वाकांच्या मते स्वर्ग नाही, नर्क नाही, पुनर्जन्म नाही, मृत्यूनंतर कर्मफल नाही, देव किंवा अदृश्य शक्ती नाही. सत्य म्हणजे फक्त पाच इंद्रियांचा अनुभव. त्या काळात धर्म, कर्म, यज्ञ, विधी यावर समाजाची सत्ता आधारित होती. पुजाऱ्यांकडे प्रचंड प्रभाव होता. लोक भयाने चालत होते. आणि त्याचवेळी चार्वाकांनी लोकांना सांगितलं, यज्ञावर घी ओतण्यापेक्षा ते स्वतः उपभोगा. स्वर्गाच्या आशेवर आयुष्य वाया घालवू नका. हे जीवन म्हणजे एकमेव आहे. हा विचार इतका धाडसी होता की त्याला थेट सत्तेला आव्हान मानलं गेलं.
त्यामुळे चार्वाकांचे मूळ ग्रंथ फार टिकले नाहीत. जे उरलं तेही मुख्यतः विरोधकांच्या टीकांमधूनच. जरा विचार करा, आज आपण कसं जगतो? स्वादिष्ट भोजन, प्रवास, कला हे आपण आत्म्याच्या उद्धारासाठी नाही तर आनंदासाठी करत असतो. इव्हन सण हे आपण भक्तीपेक्षा उत्सव म्हणून जास्त साजरे करतो. विज्ञान आपल्याला सांगतं, प्रत्यक्ष पुरावा आणि एक्सपेरिमेंट हाच खरा आधार आहे. म्हणून एका व्यापक अर्थाने प्रत्येक जीव चार्वाक आहे. प्राणी अन्न, निवारा, आनंद यासाठी जगतात. माणूसही कितीही तत्वज्ञान बोललं तरी पण आनंद, सुख आणि आता जगण्याची इच्छा ठेवत असतो. चार्वाकाने हीच साधी गोष्ट उघडपणे सांगितली. म्हणून खरा प्रश्न असा आहे की चार्वाक खरे आहेत का? खरा प्रश्न आहे, आपण त्यांना मान्य करतो का? की आपल्या जीवनाचा गाभा आधीपासूनच चार्वाक आहे? कदाचित Yes I am Charvaka म्हणणं भोगवाद नव्हे, तर आयुष्याला स्वीकारणं आहे. त्याच्या मर्यादा आणि त्याचे सत्य मान्य करणं आहे. तर सांगा, चार्वाक हे फक्त प्राचीन तत्वज्ञ होते का, की ते आजही आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात जिवंत आहेत? जर तुम्हाला हा विचार प्रवाह रुचला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला काय वाटतंय. तुम्ही स्वतः चार्वाक आहात का?